आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. खासदार आणि आमदार असलेल्या ऐतिहासिक सिन्नर शहरातील तळवाडी स्मशानभूमी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. डिजिटल युगात सुद्धा येथे अंत्यविधीसाठी वाहनांच्या लाईटचा आधार घ्यावा लागत आहे. दिनांक 22 जून रोजी रात्री 7:30 वाजता एका वयोवृद्ध आजींच्या अंत्यविधीसाठी तळवाडी स्मशानभूमीत नातेवाईक, समाज बांधव, नगरसेवक तसेच खासदारांची उपस्थिती होती. मात्र स्मशानभूमीत पूर्ण अंधार पसरलेला होता. परिसरातील घरे आणि रस्त्यावरील लाईट सुरू असतानाही स्मशानभूमीतील हायमास्ट लाईट बंद अवस्थेत होत्या. अंधारामुळे वाहनांच्या लाईटच्या उजेडात अंत्यविधी पार पाडण्यात आला. साधा एक बल्ब देखील सुरू नव्हता. प्रशासनाला इतकी वीज बिलाची चिंता का वाटते, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला. आजचे माजी आणि भावी लोकप्रतिनिधी सामान्यांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करत असल्याचं या प्रकरणावरून पुन्हा स्पष्ट झालं आहे. अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांनी आणि बाहेरगावाहून आलेल्या नातेवाईकांनी खेद व्यक्त करत प्रशासनाची आणि लोकप्रतिनिधींची कान उघडणी केली. सामाजिक कार्यकर्ते विशाल चांडोले यांनीही या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.